दादा अरे सात दिवसावर आले लग्न सगळी तयारी झाली पण फर्निचरच काय गृह वस्तू भांडा दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हवे असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात फक्त गृह वस्तू भांडार मध्ये सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जे राज्य सरकारच्या माध्यमातून दीडशे कोटी रुपयाचा जी आर नगर शहराकरता जो प्राप्त झाला त्याचं खरंतर एक नगरकारांकरता सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस हा दिवस अत्यंत आनंददायी दिवस आहे की एक दीडशे कोटी रुपये नगरला खरंतर आजपर्यंतच्या इतिहासामध्ये कधी रस्त्यांच्या कामाकरता कधी का मिळाले नव्हते आणि तेवढा एक मोठा चांगला निधी आज राज्य सरकारने आपल्याला दिला आहे त्यामुळं प्रथमतः मी राज्य सरकारचे मनापासून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब असतील उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि राज्याचे कर्तव्यदक्ष आणि लोकप्रिय उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादा पवारसाहेब असतील हे सरकारमध्ये काम करत असताना एक तिघांच्या माध्यमातून हा निधी आज नगर शहरापर्यंत आलेला आहे आणि खरं तर ह्याच्या व्यतिरिक्त हे दीडशे कोटीचा जरी प्रकल्प असला ह्याच्या व्यतिरिक्त व्यतिरिक्त देखील आज फार मोठी मोठी प्रकल्प नगर शहरामध्ये आज चालू आहेत खेडगाव उपनगराकरता जर आपण पाहिलं तर नगर पुणे हायवे जो आहे पुणे हायवे ते कल्याण हायवेला जोडणारा लिंक रोड जो आहे तोच तुम्हाला सांगतो जवळपास सत्तेचाळीस कोटी रुपयाचा हा लिंक रोड याचं कॉन्क्रीट करण्याचं काम सुरू आहे जवळपास एकवीस कोटी रुपयाचा केडगाव उपनगराचा दुसरा रस्ता पुणे हायवे अर्चना हॉटेल चौकापासून तर अगदी उप उपबाजार समितीपर्यंत एकवीस कोटी रुपयाचा रस्त्याचं काम हे राज्य सरकारच्या तिजेरीतनं खरतरीपर्यंत पैसा तर त्याचं काम सुरू आहे त्याचबरोबरनं आपण जर पाहिलं जवळपास अंदाजे रक्कम असणार सत्तावीस ते अठ्ठावीस कोटी रुपयाचं एक मोठं जिजामाता रुग्णालय एक मोठं अद्यावत रुग्णालय हे बुडगाव रोडला भोसते नगर परिसरामध्ये जे महानगरपालिकेचं झोन ऑफिस आहे तिथं एक एकरामध्ये ते एक मोठं महानगरपालिकेच्या मालकीचं रुग्णालय आज या ठिकाणी खर्तनगरमध्ये उभं राहते ह्या बुडगाव रोड परिसरामधील साईनगर उद्यानामध्ये जवळपास पाच साडेपाच कोटी रुपयाचा सा म्युझिकल फाउंटन हा देखील करतो उभा राहतो आहे असे अनेक कोटी रुपयाची कामं आज नगरमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्यान जर आपण पाहिलं तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळ्यापासून तर मायवड्या वेशीपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून तर मायवड्या वेशीपर्यंत कॉन्क्रीटचं काम चालू आहे टिळक रोडचं काम झालं जसं नगरचं ग्रामदेवत असणारं विशाल गणपतीपर्यंत येणारे आपल्या तीन रस्ते होते प्रमुख एक शिवाजी महाराज चौकापासून जाणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यापासून आणि दुसरा टिळक रोड होता आता तिसरा रस्ता जो राहिला होता शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासला त्याचं देखील काम आता सुरू झालेलं आहे तसंच दुसरं समाधीस्थळ नगरचं एक मोठं राष्ट्रसंत आचार्य अनदुक्षी महारासाहेबांचं समाधीस्थळ होतं त्याच्यापाशी जाणारे रस्ते देखील सगळे कॉन्क्रीट करण्याचं काम आता पूर्ण झालेलं आहे अशी मोठी मोठी रस्ते आणि जे प्रामुख्याने आपण जर पाहतो की नगर शहरामधील मध्यवर्तीचं जुनं शहर आहे त्या जुन्या शहरामध्ये काय आपण जर पाहिलं तर नगर जिल्हा वाचनालयाच्या चौकापासून गांधी मैदान आणि गांधी मैदानापासून अगदी खाली आपल्या जलकल्याण रक्तपिढीपर्यंत एक जुनी भयरी गटार होती ती गटार काढून नवीन गटर करणे आणि त्याच्यावरती संपूर्ण रस्ता कॉन्क्रीट करणे तसंच आता जो पहिला टप्पा याचा पूर्ण होणारे निरवणूक मार्गाचा छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मायोडा वेश त्याच्यामध्ये या दीडशे कोटी त्याचा पुढचा टप्पा अगदी मायवड्याच्या कोपऱ्यापासून तर अगदी थेट आपल्या कापड बाजाराच्या तेलुकुंट चौकापर्यंत हा देखील रस्ता आता खुदून कॉन्क्रीटकरण होणार आहे असे मध्यवर्ती शहरापासून तर सगळी उपनगरांमधले रस्ते याच्यामध्ये प्रामुख्याने घेण्यात आलेले आहेत मुकुंदनगरसारखं उपनगर असेल त्याचेही रस्ते तर सी आय व्ही कॉलनी असेल तिथं सी आय व्ही कॉलनीच्या परिसरामध्ये एक फार मोठी ड्रेनेजची समस्या देखील होती त्याला देखील अल्पसंख्याक विभागाच्या माध्यमातून ऐंशी लाख रुपये त्या ठिकाणी तिथं मंजूर झालेले आहेत आणि जेवढी जेवढी तर अल्पसंख्याक विभागाच्या माध्यमात जेवढी कबरस्थान आहेत त्या कबरस्थानात देखील जवळपास पाच कोटी रुपयाचा हा जी आर राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही इथपर्यंत आणण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत म्हणून आज फार मोठ्या कोटीवधी रुपयाचे कामं आज शहरामध्ये आज आपल्याला पाहायला मिळतात प्रत्येक गल्लीबोळात देखील आम्ही नगरसेवक लोकांना विनंती केली सूचना केल्या अधिकारी वर्गाला सूचना केल्या की तुम्ही आता जी आता रस्ते करतात तर ते रस्त्यावर रस्ते न करता ते खुदून कॉन्क्रीटकरण करावे जेणेकरून रस्ते दुकानं आणि घरं खाली जाता कामा नाही हे सगळं तुम्ही आता खोदून कॉन्क्रीटकरण करण्याचा प्रयत्न तुम्ही केला पाहिजे आणि तशा प्रकारे सगळ्यांनी ऐकलं आणि आज देखील आज आपल्याचे कॉन्क्रीटकरण पाहायला मिळतात अगदी आता अलीकडच्या काळामध्ये पंधरा दिवसापूर्वी झालेला सराफ बाजारचा परिसर जरी पाहिला तर तो, तो देखील आता कॉन्क्रीटकरण झालेला आपल्याला पाहायला मिळतो आणि याच्यामध्ये राज्य सरकारचे खरं तर आपण सगळ्या नगरवासियांच्या वतीने आम्ही आभार व्यक्त करतो आणि पुढच्या टप्प्यामध्ये देखील मोठा निधी राज्य सरकार आपल्याला देणार आहे त्याच्यामध्ये देखील आम्ही प्रयत्नशील राहणार आहे डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र अर्धांगवायू पाट कंबर आणि सांधेदुखी हातापायांना मुंग्यायन टाच दुखी, दुखी चेहऱ्याचा पॅरालिसिस अॅक्युपंक्चर फिजिओथेरपी जलचिकित्सा चिकित्सा बाष्प चिकित्सा योग चिकित्सा मालिश चिकित्सा चुंबक चिकित्सा आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा संपर्क डॉक्टर रमेश पावसे ठिकाण हिवरगाव पावसा रायतेवाडी रोड तालुका संगमनेर संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस